नमस्कार. आजचा विषय आहे आवड. प्रत्येक गोष्टीला वेगवेगळी आवड असते. या जगामध्ये अशा भरपूर गोष्टी आहेत किंवा भरपूर वस्तू आहेत किंवा सजीव गोष्टी आहेत की ज्यांचा भुरळ पडू शकते, आवड निर्माण होऊ शकते, स्वाभाविक आहे. असं काही नाही की त्याला कुठला क्रायटेरिया आहे. फक्त काही प्रकारचे अंतर पकडून किंवा दायरे पकडून आपण कुठलीही गोष्ट साध्य करायची असते. आता आजचा विषय जसा आहे की आवड. मग आवड कुठल्याही प्रकारची असू शकते. एखाद्या व्यक्तीबद्दल असू शकते, नात्याबद्दल असू शकते, प्राणीमात्रावर असू शकते, पशुपक्ष्यांवर असू शकते, झाडं वेलींवर असू शकते, शेतावर असू शकते. तुम्ही कोणीही कुणाचा आवडीचं असू शकतं, परंतु त्यालाही आपण विचार करणं आणि त्या दृष्टीने मार्ग काढणं गरजेचं आहे. असं नाही की त्याला क्रायटेरिया आहे की अशाच व्यक्तीवर प्रेम केलं पाहिजे, हीच व्यक्ती आवडली पाहिजे, हेच घर आवडलं पाहिजे, हेच शेत आवडलं पाहिजे, हेच सगळं काही आवडलं पाहिजे. Not necessary. आपल्या सजीव सृष्टीमध्ये अशा भरपूर गोष्टी आहेत की ज्याच्यावर आपण प्रेम करू शकतो. हे एक इमोशन आहे. प्रेम करणं किंवा एखादी गोष्ट आवडणं हे एक इमोशन आहे. त्याची जपणूक करा, त्याचा गैरवापर करू नका किंवा गैरअर्थ करू नका. बस झालं. तर मग ज्या गोष्टी नॅचरल आहेत, ज्या गोष्टी सृष्टीनं आपल्याला दिलेल्या आहेत, त्याच्यावर प्रेम करा. भले ते एकतर्फी प्रेम असेल तरी चालेल.